आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
लेआउट मंजुरीसाठी पन्नास हजारांची लाच मागितल्याप्रकरणी कारवाई, सहाय्यक नगर रचनाकार कल्पेश चौरे रंगेहात अटकेत. लेआउट मंजुरी व बिनशेती आदेश देण्यासाठी तब्बल पन्नास हजार रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी धुळ्यात मोठी कारवाई करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांच्या सापळा कारवाईत सहाय्यक नगर रचनाकार कल्पेश चौरे यांना तीस हजार रुपये लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदारांच्या वडिलांच्या नावावर असलेल्या शेतजमिनींपैकी एक दहा हजार चौरस मीटर क्षेत्राचा लेआउट नियोजित औद्योगिक प्रयोजनासाठी बिनशेती मंजुरी मिळवण्यासाठी तक्रारदारांनी दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी आवश्यक कागदपत्रांसह जिल्हाधिकारी कार्यालय धुळे इथं ऑनलाईन अर्ज केला होता. सदर प्रस्ताव लेआउट मंजुरीसाठी पुणे नगररचना विभाग धुळे इथं पाठवण्यात आला. सदर तक्रारीनुसार सहाय्यक आरेखक किशोर भोई यांनी स्वतःसाठी दहा हजार रुपये आणि सहाय्यक नगररचनाकार कल्पेश चौरे यांच्यासाठी तीस हजार रुपये अशी एकूण चाळीस हजार रुपयांची मागणी केली. यापैकी दहा हजार रुपये ऑनलाईन स्वीकारून उर्वरित रक्कम काम पूर्ण झाल्यानंतर देण्यास सांगितले होते. याशिवाय महसूल शाखेत कार्यरत महसूल सहाय्यक आनंदा हटकर यांनीही बिनशेती आदेश देण्यासाठी वीस हजार रुपयांची मागणी केल्याचा आरोप तक्रारीत नमूद आहे. तक्रारदारानं दिनांक तेरा जानेवारी रोजी एसीबीकडे तक्रार दाखल केल्यानंतर पंचासमक्ष पडताळणी करण्यात आली. पडताळणीत किशोर भोई यांनी दहा हजार रुपये स्वतःसाठी आणि तीस हजार रुपये चौरे यांच्यासाठी अशी मागणी केल्याचं निष्पन्न झाले. तसेच कल्पेश चौरे यांनी फोनवरून रक्कम भोई यांच्याकडे देण्यास सांगितल्याचंही स्पष्ट झाले. दिनांक एकवीस जानेवारी रोजी सापळा कारवाई दरम्यान कल्पेश चौरे यांनी तीस हजार रुपये पंचासमक्ष स्वीकारताच त्यांना रंगेहात अटक करण्यात आली. या प्रकरणात कल्पेश चौरे सहाय्यक नगर रचनाकार, किशोर भोई सहाय्यक आरेखक आणि आनंदा हटकर महसूल सहाय्यक यांच्याविरुद्ध संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे करत आहेत. एसीबीचं आवाहन, सरकारी कर्मचारी किंवा खाजगी पंटर काम करून देण्यासाठी लाचेची मागणी करत असल्यास नागरिकांनी तत्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे आपल्या सेवेत सदैव तत्पर. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.